मित्रांनो, गुड मॉर्निंग आणि गुरुपौर्णिमेच्या सर्वांना एकदा सर्व नागरिकांना महाराष्ट्रभरातल्या Jwaladeep News चॅनलतर्फे सगळ्यांना शुभेच्छा देतो. मित्रांनो, आज गुरुपौर्णिमेचं पर्व आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येकाच्या जीवनामध्ये कोणी ना कोणी गुरु असतोच असतो की ज्याच्याकडनं आपण बऱ्याचशा गोष्टी शिकतो. आणि गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वर ही जी आपली भारताची परंपरा आहे, त्याचबरोबर वसुधैव कुटुंबकमचा आमचा जो मंत्र आहे, जो भारत 2050 पर्यंत विकसित राज्य किंवा राष्ट्र या अर्थाने सार्थक करण्याच्या प्रयत्नामध्ये आहे. परंतु एक प्रश्न असा पडतो की गुरुची परंपरा असलेल्या आमच्या देशामध्ये मित्रांनो बघा, बाप आणि लेकाची परंपरा नाही, पण गुरु परंपरा जी आहे ती अगदी परंपरागत कालखंडापासून, प्राचीन कालखंडापासून आपण जपत आलेलो आहे. आणि गुरु तोच असतो की जो आपल्याला सत्याच्या मार्गावर चालायला लावतो. अंधार तुमच्या जीवनामध्ये असेल तर तो प्रकाशाचा दीप स्वतः होऊन तुम्हाला चालणं शिकवतो. परंतु या देशामध्ये लोकशाहीची मूल्य रुजवता रुजवता आपण भ्रष्टाचाराच्या दिशेने कसे वळलो हे जनतेला सुद्धा या ठिकाणी समजलेलं नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लोकशाहीचं मूल्य तुमच्या तिजोरीतला पैसा अधिकारी, कर्मचारी आणि त्याचबरोबर शासकीय कॉन्ट्रॅक्टरांनी कशा पद्धतीनं लुटावा याची एक जी नवीन पद्धत तयार केलेली आहे त्याच्याकडे आपण मूक गिळून बसलेलो आहे, त्याच्याकडे आपण वाचा बंद करून बसलेलो आहे. तर प्रचंड हा गुरुपौर्णिमेचा जो पर्व आहे मित्रांनो, गुरु शिष्याची परंपरा, तर सर्व शिष्यांना आणि त्याचबरोबर गुरूंना एक चाणक्य होते जे गुरु मौर्य कालखंडामध्ये तुम्हाला माहिती असेल, आणि त्यांनी हे म्हटलं होतं की ज्या राज्याची जनता गरीब आहे ते राज्य कधीही शक्तिशाली होऊ शकत नाही. परिणामी चाणक्याने नाममात्र कर जे आहे ते बसवले होते जनतेवरती, आणि तोच तो कालखंड होता जेव्हा भारताला सोने की चिडिया या पद्धतीनं संबोधित केलं जायचं मित्रांनो. परंतु आज बघा, तुमच्या बनियनीवर आहे ना तुम्हाला टॅक्स आहे, तुमच्या चड्डीवर टॅक्स आहे, तुम्हाला सिलेंडरवर टॅक्स आहे. गरीब माणूस सुद्धा या ठिकाणी सोडलेला नाही. इव्हन लाडक्या बहिणीचे पैसे काढायचे असेल तरी सुद्धा 10 रुपये ट्रान्झॅक्शन फीस किंवा सेतू कार्यालयावाले वसूल करतात आहे, तुम्हाला माहिती आहे. मित्रांनो, गुरुपौर्णिमेच्या या पर्वावरती जसं कमिटमेंट केलं होतं मी की पहिलं प्रकरण भ्रष्टाचाराचं जे आहे ते तुमच्यापर्यंत आज या एपिसोडमध्ये आपण सुरुवात करतो आहे. यामध्ये रोहना, ब्राह्मी आणि गोरखेडी हा मूर्तिजापूर तहसील जिल्हा अकोल्यातला रस्ता आहे मित्रांनो. गोयल कन्स्ट्रक्शन कंपनीला हा ठेका जो आहे तो दिला गेला आहे. इन्व्हेस्टिगेशन टीमने जेव्हा प्रत्यक्ष जागेवर जाऊन पाहणी केली तर प्रचंड मुद्दे जे विवादित आहे आणि रस्त्याच्या बांधकामाचे जे नियम असतात ना त्यांना प्रचंड धाब्यावर बसून या ठिकाणी 125 कोटी रुपयाचा हा रस्ता तुम्ही इमॅजिन करू शकता. 30 किलोमीटरच्या रस्त्याच्या बांधकामाला 125 कोटी रुपये जेव्हा आपण खर्च करतो, तर प्रति किलोमीटर त्या रस्त्याच्या बांधकामाचा खर्च काढण्या इतपत मला नाही वाटत महाराष्ट्रातल्या जनतेचं गणित कमकुवत असू शकतं. तर ते तुम्हाला स्वतःही समजता येऊ शकतं. न्यूज चॅनलचं काम केवळ एवढं असतं, कारण लोकतंत्राचा तो चौथा स्तंभ मानला जातो आणि लोकांच्या पैशातनं किंवा सार्वजनिक वित्तामध्ये जर अपहार केला जात असेल तर त्याला वाचा फोडणं जे आहे हे न्यूज चॅनल किंवा पत्रकाराचा धर्म असतो. कर्तव्य नाही, धर्म. येतं ना लक्षात? कर्म आणि धर्म. तर पत्रकाराचं हे प्रचंड आणि या ठिकाणी जे आहे काम असतं. आणि दुर्दैव आमचं या देशातल्या की बोटावर मोजणे इतपत 2-4 पत्रकार जर सोडले तर पत्रकार, ज्याला नवीन भाषेमध्ये गोदी मीडिया म्हटलं जातं, माहिती ना, रवीश कुमारने दिलेला शब्द आहे, माझा नाही. अन्यथा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये येऊन मला शिव्या पण घालू शकता, काही विषय नाही आहे. बट जनतेने चाणाक्ष असावं. रोहना, ब्राह्मी, हिरपूर, मूर्तिजापूर, हिवरा कोरडे ते गौरखेडीपर्यंत हा रस्ता आहे, ज्याच्यामध्ये 5-6 स्टॉप आहे मित्रांनो. परंतु 125 कोटी रुपयाच्या या बांधकामामध्ये कंपनी, ठेकेदार, त्याचबरोबर जे आहे बाकीचे आता तुम्हाला अधिकारी कर्मचारी यांनी संगनमताने साटेलोट करून जे आहे प्रचंड प्रमाणात या ठिकाणी जे आहे भ्रष्टाचार झाल्याचे सुचिन्ह दिसत आहे. MSIDC नावाची एक कंपनी आहे जी PWDच्या अंतर्गत कार्य करते. पण या सगळ्या भव्य नावांमध्ये जो तुम्हाला जो आहे भ्रष्टाचाराचा काळा पैसा जो आहे किंवा भ्रष्टाचार जो आहे, मोठमोठी नावं आहे या ठिकाणी. पर्यावरणाचे नियम असून दे, त्यानंतर या ठिकाणी सगळ्या आणि तुम्हाला जे आहे इकॉलॉजीचे असो, कन्स्ट्रक्शनचे असो, त्या सगळ्या नियमांना धाब्यावर बसून प्रचंड भ्रष्टाचाराचं यानंतर जे आहे प्रकरण तुम्हाला दिसेल. प्रेक्षकांना हा प्रश्न आहे की आपण कधी विचार करतोय का की सार्वजनिक वित्तातून सार्वजनिक वापरासाठी किंवा सुखसुविधा ज्या निर्माण केल्या जातात तो जनतेचा प्रचंड प्रमाणात मेहनतीने कष्टाने कमवलेला पैसा असतो, जो कराच्या स्वरूपामध्ये जे आहे तुम्हाला या ठिकाणी दिला जातो किंवा दिला लोकच तुम्हाला ज्या सरकारला देतात. परंतु सरकार त्या पैशाचं कशा पद्धतीनं नियोजन करतं ते डिपेंड करतं सरकारच्या मानसिकतेवर किंवा सरकारच्या नैतिकतेवर. तर नैतिक शासनाची जी संकल्पना आहे ती प्रस्थापित होण्यासाठी, कारण विश्वगुरु जर आपल्याला व्हायचं आहे तर केवळ शासन नाही चालणार, तर नैतिक शासनाची किंवा गुड गव्हर्नन्सची जी गरज लागते, तर हे चाणक्याची स्टोरी सांगण्याच्या मागचं माझं मगाचं कारण होतं. तर नैतिक शासनाची किंवा गुड गव्हर्नन्स, ज्याला सुशासनाची प्रक्रिया म्हणतो, या ठिकाणी प्रचंड भ्रष्टाचार जर होत असेल तर ते राज्य कधीही विकसित होऊ शकत नाही. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं आहे की 140 कोटी लोकांच्या आर्थिक अधिकारावरती हा हल्ला आहे, जो मुठभर प्रस्थापित लोक, त्याचबरोबर सरकारी संस्थानं अशा पद्धतीने अनेक वर्षापासून करत आहे.
मित्रांनो, माहिती असेल तुम्हाला, गेल्या 20-25 वर्षापासून भ्रष्टाचाराचं जे स्वरूप आहे ते वेगळ्या पद्धतीची यांना झालेलं आहे. अनेक RTI कार्यकर्त्यांचे मर्डर्स तुम्ही देशामध्ये बघतात आहे. नरेंद्र दाभोळकर असो, त्याच्यानंतर कर्नाटकामध्ये यांना तुम्हाला असो, किंवा आजही जवळपास सरकारी आकड्यानुसार 4071 RTI कार्यकर्त्यांच्या हत्या झाल्या किंवा एनकेन प्रकारे त्यांना षडयंत्राच्या द्वारे फसवण्याचं काम सरकारी गुंड आणि त्याचबरोबर सरकारचं सुद्धा त्यांना अभयदान आहे. तुम्ही पाहत असाल एका प्रस्थापित मंत्र्याच्या संदर्भात वाल्मिक कराडांचं प्रकरण, ते सगळ्यांना सर्वश्रुत आहे, महाराष्ट्रभर गाजलं. मुळात भारताच्या, महाराष्ट्राच्या किंवा कुठल्याही भारताच्या भागातल्या ज्या लोकांचे जे आहे ना रक्ताचं झालंय मित्रांनो पाणी, आपल्याला जरायलाच वाटत नाही. राजनेत्यांनी तर सोडलेलीच आहे, कारण ज्या समाजात अशा पद्धतीच्या निकृष्ट दर्जाचे लोक सत्तेची एक एक पायरी वरपर्यंत चढून जे आहे विधानसभांपर्यंत पोहोचतात, तर त्यांच्या डोक्यामध्ये तेच असणार आहे. कालच तुम्ही पाहिलं असेल की सत्ताधारी पक्षाचा एक आमदार एका हॉटेल मॅनेजरला कशा पद्धतीने ज्या मारहाण करतो, कशासाठी है ना. परंतु झोमॅटो किती दिवसाचा रस्सा किंवा किती दिवसाची तुम्हाला ज्या चटणी खाऊ घालतोय याच्याकडे कुणाचंच लक्ष नाही आहे, है ना. तुम्ही झोमॅटो किंवा रॅपिडो जेव्हा तुम्ही काय करता, ऑर्डर करता, तेव्हा कॅन्सर हार्ट अटॅकला ऑर्डर करतोय मित्रांनो आपण, याकडे कुणाचंच लक्ष नाही, जनतेच्या हेल्थकडे लक्ष नाही. पहिल्यांदा लोक आजारी पाडायचे, नंतर मग त्यासाठी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल्स बांधायचे. ही भ्रष्टाचाराची जी चेन आहे, परंतु यासाठी सुपर हॉस्पिटॅलिटी बांधण्याचं कामच पडू नये यासाठी झोमॅटोला बंद करणे. परंतु MNCचं जाळं माजलेलं आहे, मोठमोठ्या कंपन्या यांना जे आहे इलेक्ट्रॉन्स फंड देतात इलेक्शनमध्ये जात असताना हजारो कोटी रुपयाचं फंडिंग होते मित्रांनो. तुम्हाला दारू कुठून मिळतं इलेक्शन पिरियडमध्ये किंवा बाकीच्या गोष्टी कशा मिळतात, प्रचंड पैशाची लूट कशी होते या ठिकाणी, तर या मोठमोठ्या कंपन्या मित्रांनो या राजकीय पक्षांना फंडिंग करतात आणि मग अशा कामातून भ्रष्टाचार करून जे आहे या ठिकाणी जे आहे प्रचंड सार्वजनिक वित्ताचं अपहरण या ठिकाणी केलं जातं आणि ते राजकारण्यांच्या घरात जातं, ते वरिष्ठ कनिष्ठ अधिकाऱ्यांच्या घरात जातं आणि मुठभर कॉन्ट्रॅक्टर्स किंवा अशा पद्धतीचे जे संस्थान आहे त्यांच्या तिजोऱ्या भरल्या जातात मित्रांनो, आणि जनता कोरडीची कोरडी. तर हे भ्रष्टाचाराचं नवीन स्वरूप आपण समजून घ्यायला पाहिजे आणि या प्रकरणाकडे सगळ्यांनी, आणि सर्वाधिक महत्त्वाचं आहे की या रस्त्याचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष जे उपभोग घेणारी जनता असेल त्यांनी सक्रिय राहावं आणि Jwaladeep News चॅनलला यामध्ये कोणत्याही नवीन अपडेट असतील तर त्या खाली दिलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे नंबर्स आहे त्याच्यावरती संपर्क करून जे आहे तुम्ही आम्हाला पाठवू शकता, कारण आमच्याकडे भरपूर प्रूफ्स आणि डिटेल्स आहे जे या कारनामा सिरीजमध्ये कंटिन्युएशनमध्ये तुम्हाला मिळणार आहे. याच्यानंतर हे पहिलं प्रकरण आहे, याचं इंट्रोडक्शन मी तुम्हाला दिलेलं आहे. भ्रष्टाचाराचा मुख्य प्रकार कशा पद्धतीने या ठिकाणी, काही प्रश्न तुमच्यासाठी सुद्धा मी सेकंड पार्टमध्ये उपस्थित केलेले आहे.
ते आपल्याला पण विचारायचे, कारण लोकशाहीमध्ये जनता मालक असते आणि मालकाला प्रश्न विचारण्याची आणि या ठिकाणी जे आहे पूर्ण अधिकार आहे. परंतु आपण नोकरदार, आपल्या पैशातनं जे पगार घेतात त्यांच्यासाठी आपण लाचार झालेलो आहे. 140 कोटीची जनता. अशाच पद्धतीनं मित्रांनो, आपण सुद्धा भ्रष्टाचाराला अशा पद्धतीनं खतपाणी घालण्यासाठी सुद्धा तितकेच जबाबदार आहो. केवळ अधिकारी किंवा कॉन्ट्रॅक्टरला किंवा कन्स्ट्रक्शन कंपन्यांना दोष देण्यात ना 100% जरी त्यांचा आहे ना तो, पण आपण अंधविश्वास करतो आहे की लोकशाहीमध्ये हे लोक जनतेच्या पैशाचा सविस्तर आणि सकारात्मक वापर करणार, परंतु नैतिकता ढासळलेली आहे मित्रांनो. भाऊ भावाची इस्टेट लांबवतो आहे, बहीण भावाच्या विरोधात कोर्टात जात आहे. आमच्या गावांमध्ये भरपूर प्रकरणं आहे. या रस्त्याचे जे उपभोगणारी नागरिक जनता असेल तिथे सुद्धा अशी प्रकरणं असतील. या सिरीजमध्ये कोणत्याही प्रकारचा भ्रष्टाचार असून दे, त्यांचं स्वागत आहे. हात जोडून Jwaladeep News channel तुमचं स्वागत करताय. तुमच्या सोबत घडलेलं जर प्रकरण असेल आणि त्याच्यामध्ये जर तथ्यता किंवा सत्यता असेल तर Jwaladeep News त्याला प्रचंड महाराष्ट्रभर वाचा फोडण्यासाठी मागे पुढे बघणार नाही. आणि हे जे प्रकरण आहे रस्त्याचं, याचा दुसरा भाग मित्रांनो उद्याच्या एपिसोडमध्ये तुम्हाला दिसेल. आणि मुख्य प्रकरण काय आहे तर त्याचे डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी यांना मिळतील, ज्यामध्ये रस्ता बांधणीचे टेंडर कसे काढले जातात, त्यानंतर नियम काय आहे आणि या रस्त्याच्या 125 कोटी रुपयाच्या जवळपास सांगितलं जातो या रस्त्याची तुम्हाला एस्टिमेटिंग कॉस्ट, तर यामध्ये कुठे कुठे आणि कशा कशा पद्धतीनं भ्रष्टाचार केला जात आहे, प्रचंड पुराव्यानिशी भाग दुसऱ्यामध्ये तुम्हाला हे बघायला मिळेल. तोपर्यंत Jwaladeep Newsमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. Thank you, have a good day.